कैसा म्हणजे वो देखेंगे उसको क्या.
खरं तर महाराष्ट्रात गेल्या 20 वर्षापासून जे राजकारण चालू होतं, या राजकारणाचा खूप मोठा अनुभव घेणारे बच्चू कडू आज संभाजीनगरला एक मोठा दिव्यांगसह सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी आक्रोश मोर्चा नेणार आहे. या आक्रोश मोर्चा अचलपूर विधानसभातून किती लोक जाणार आहे, किती नागरिक त्यात सहभागी होणार आहे आणि त्यांचे नेमके प्रश्न काय असणार आहे, या तमाम विषयावर आपण काही जे मोर्चात सहभागी आहे झाले, ते शेतकरी नेते आहे, शेतकरी आहे, शेतमजूर आहे, सामान्य माणसाचे त्यांना प्रश्न माहीत आहे, असे आमचे प्रदीपदादा बंड आमच्यासोबत आहे या ठिकाणी. त्यांच्यासोबत आम्ही चर्चेतून माहीत पडतंय की नेमकं बच्चूभाऊ कडू यांची ही खेळी कोणती आहे आणि बच्चूभाऊ कडूला या आक्रोश मोर्चातून नेमकं काय साधायचं आहे. सरळ आम्ही प्रदीप बंडसोबत बोलतोय. प्रदीप भाऊ, सांगा, काय म्हणता या विषयावर?
नाही, आज जो संभाजीनगरला पुन्हा आक्रोश मोर्चा जो म्हणजे तिथं जाण्याचा ठरवलेला आणि सर्व महाराष्ट्रातून तिथं शेतकरी आणि दिव्यांग लोक जे येत आहे आणि जनसामान्य लोक आहे, जे तळागाळातले लोक आहे का ज्यांच्या खरोखर मागण्या आणि त्याच मागण्या बच्चूभाऊ नेहमी विधानसभेमध्ये रेटून धरतो आणि रेटून धरत असताना काही मागण्या मंजूर होत नाही आणि मागल्या जात नाही, त्यामुळं ग्राउंड लेवलला उतरावं लागतो. म्हणून सामान्य लोक आज आम्ही शेतकऱ्याच्या मागण्या घेऊन बच्चूभाऊ सोबत संभाजीनगरला पोहोचणार आहोत. आणि आमच्या चांदूर बाजारमधून साधारणतः 15 ते 20 हजार लोक निघालेले अचलपूर चांदूर बाजार मतदारसंघातून आणि सर्व लोक आम्ही आज संभाजीनगरला कूच करणार आहोत. आणि शेतकरी पण त्याच प्रमाणात आहे, अपंग पण त्याच प्रमाणात आहे.